आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
कुठल्याही तुमचं नाव सांगा.
सगळ्यात इथे जय भीम. माझं नाव माधवी जाधव शिंदे, नाशिक.
काय घडलं होतं नेमकं आता?
दादा, मी एक सरकारी नोकर आहे, वर्दी मला दिलेली आहे आणि आज परेड ग्राउंडवरती संचलन होतं, ते मी पूर्ण केलं आणि संचलनात उभी असताना जे पालकमंत्री आहेत त्यांना जो मान दिला गेला पालकमंत्री म्हणून, तर त्यांनी आपलं जे मनोगत ते व्यक्त केलं. पहिलं निवडणुकीनंतरचं पहिलं मनोगत होतं आणि जे मी शिक्षित आणि सुशिक्षित स्वतःला मानते खऱ्या अर्थाने, कारण माझा संविधानावर खूप विश्वास आहे. तर मला असं अपेक्षित होतं की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज निदान अभिवादन तरी करायला हवं होतं, कारण आपण जो फॉर्म्युला ऐकतो एच टू ओ म्हणजेच पाणी, तर एच आणि ओ ला आपण म्हणजे वेगळा नाही करू शकत पाणी म्हटलं. तसं संविधान म्हटल्यावर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे तिथे आलेच पाहिजे, कारण ते अटळ आहे. मग गिरीश महाजननी त्यांना अभिवादन केलं नाही. जे उपट सुंबे काल परवा त्या संविधानामुळे इथे आले, उपट सुंबेच म्हणेल मी, ज्यांना अक्कल पण नाहीये अशा लोकांचा चार चार वेळेस त्यांनी तिथे प्रचार केला प्रचार केला पण बाबासाहेबांना साधं अभिवादन पण केलं नाही. हा जातीयवाद आहे, निव्वळ जातीवाद. तर माझं म्हणणं हे होतं, गिरीश महाजनना माझ्या भावना हे करायच्या होत्या की आज तुम्ही तुमच्याची चूक, एक पालकाला एक पाल्य पण चूक लक्षात आणून देतो, ही चूक त्यांना निदर्शनास आणून द्यायची होती. म्हणून मी तिथल्या सूत्रसंचालक बाईला म्हटलं की ते लगेच जाते झेड प्लस सिक्युरिटीमध्ये, मला इथून त्यांच्याशी संवाद साधू द्या. त्यांनी माईक दिला नाही, मी त्यांच्या बरोबरीने माईकचा फक्त वापर केलाय. तो पण मला हक्क संविधानाच्या दिवशी संविधानाने दिलेला आहे की प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी वर्दीवाला असू दे किंवा कुठलाही सरकारी कर्मचारी असू दे, त्याला त्याचं मत मांडण्याचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे. त्यामुळे मी कुठला गुन्हा केला नाही. मग मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्यांनी केला नाही, परंतु मी दूरदृष्टीची शिकलेली सुशिक्षित झालेली महिला आहे, म्हणून मी बाबासाहेबांचा तिथे सगळ्या जे कोणी प्रेक्षक किंवा पब्लिक आले होते त्यांचा मी जय जयकार केला. त्याच्यामुळे मला पोलिसांनी गाडीत बसवलेलं आहे. आणि मला असं वाटतं की हा मग अजेंडा आहे बाबासाहेबांना आणि त्यांच्या अनु अनुयायांना आणि त्यांच्या समाजाला संपवण्याचा. आणि माझी आता मागणी आहे की गिरीश महाजनांना कितपत त्यांचं योग्य वाटलं वागणं माहीत नाही, परंतु त्यांनी अॅट्रॉसिटी त्यांच्यावर दाखल करण्यात येईल असा गुन्हा त्यांनी केला आहे. त्यांनी जातीयवाद निदर्शनास आणून दिलाय आणि आता मला समन्स देत आहे, म्हणजे मी गुन्हेगार आणि ते तारणहार झाले. मी हे मान्य करणार नाही. पालकमंत्री सुद्धा संविधानामुळे पालकमंत्री आहे, कारण आधीच्या संविधान नव्हतं तिथे अमुक एका व्यक्तीने हेच काम केलं पाहिजे, हाच व्यवसाय केला पाहिजे असं होतं. पण संविधानाने कोणी कुठल्याही व्यवसायात प्रवेश करू शकतो. आज राजकारण पण व्यवसाय झालेला आहे. गिरीश महाजनांनी राजकारणाच्या व्यवसायात पण संविधानाचा आधार घेऊनच प्रवेश केलाय. त्यांनी माफी मागूनही माझं समाधान होणार नाही. त्यांच्यावर जोपर्यंत ॲट्रॉसिटी दाखल होणार नाही तोपर्यंत मी इथेच उपोषणाला बसणार आहे. आणि माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही माझ्यासोबत उभे राहा, बस, मला काही मागणी नाही. त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे, कारण ते गुन्हेगार आहेत, मी नाही.
नाशिककरांना काय आवाहन करणार कुटुंबातून? कारण तुम्ही बोलता का?
माझ्या सहकाऱ्यांचं हेच म्हणणं होतं आणि अ, प- परेड चालू असताना आम्हालाही ती अ, म्हणजे तळमळ जाणवली की छत्रपती संभाजी अ, महाराजांचं नाव घेत घेतलं गेलं, अ, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं गेलं. आजच्या दिवशी स- सव्वीस जानेवारी एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी संविधान लागू झालेलं आहे. तर खरे अ, संविधान निर्माता बाबासाहेब आहेत, तर बाबासाहेबांचं नाव त्यांनी घ्यायला पाहिजे होतं. तर इथं न घेता त्यांनी एक जातीयवाद सगळ्या जनतेच्या समोर लक्षात आणून दिला, पण ते आमच्या लक्षात आलं आणि आम्हाला त्यांच्याशी बोलायला जायचं होतं. ताई रितसर गेल्या, आमच्या मॅम रितसर गेल्या, पण त्यांना ते माईक त्यांनी अलाव केलं नाही, म्हणून त्यांना तिथे बाबासाहेबांविषयी घोषणा द्याव्या लागल्या.
नाशिककरला काय सांगताल तुम्ही?
खरं तर <clears throat> Jadhav madam आणि सौपुरे मॅडम यांनी ज्या भूमिका मांडल्या आहेत त्या अतिशय रास्त भूमिका आहेत. ज्या ठिकाणी हा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम पार पडला त्या ठिकाणी या दोघीही ड्युटीवरती होत्या आणि ज्या पद्धतीनं नाशिकमध्ये गिरीश महाजन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेता तमाम आंबेडकरी प्रेमींची इथल्या संविधानाची जी कलम आहे त्याचं जे उल्लंघन केलं आहे, आमच्या ज्या भावना दुखवल्या आहेत, म्हणजे तिथं उपस्थित असणाऱ्या सर्व लोकांचं तेच म्हणणं होतं, परंतु ताईंनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ते मांडलं. आमच्याही त्याच भावना होत्या, ताईंनी प्रातिनिधिक स्वरूपात त्या मांडलेल्या आहे आणि त्या रास्त भावना आहेत. आज प्रजासत्ता दिन आहे, ज्या संविधानामुळे या देशाला स्वातंत्र्य भेटलं, ज्या संविधानामुळे हा देश प्रजासत्ता झाला, एक रिपब्लिकन नेशन म्हणून उदयास आला, त्या देशामध्ये जर भाषण देताना इथं संविधानिक पदावरती बसलेला एखादा मंत्री जाणीवपूर्वक म्हणजे जर समजा अनावधानानं नाव राहून गेलं असतं तर आम्ही समजलो असतो, म्हणजे झोपलेल्याला जागा करता येतं पण झोपेचं सोंग घेतलेल्याला जागा करता येत नाही. तसं गिरीश महाजननं झोपेचं सोंग घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलेलं नाही हे आमच्या निदर्शनास आल्या कारणानं ताईंनी त्या ठिकाणी आवाज उठवला. आता ताईंना सरकारवाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी नजरकैद करण्यात आलेला आहे आणि उलट पक्षी गिरीश महाजनांवरती कारवाई करायला पाहिजे. एखाद्या डिपार्टमेंटमधल्या माणसाचं म्हणणं ऐकून न घेता तुम्ही मंत्र्यांची जर लांगुल चांगुल करत असाल, मंत्र्यांच्या मागं पुढं फिरून जर मंत्र्यांसोबत राहत असाल तर मंत्री पाच वर्षानं बदलतो, अधिकारी कायम असतो, तो संविधानिक पदावरती त्याच्या शिक्षणानं पोचलेला असतो. आणि म्हणून माझं डिपार्टमेंटला आव्हान असेल, पोलीस प्रशासनाला आव्हान असेल की तुम्ही या दोन्ही कर्मचाऱ्यांना समज देण्यापेक्षा आज वंचित बहुजन आघाडीचे, संभाजी ब्रिगेडचे, आमचे सर्व रिपब्लिकन पक्षांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलेलो आहोत आणि आमची ही मागणी आहे की या दोन कर्मचाऱ्यांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभे आहोत. गिरीश महाजनांनी फक्त दिलगिरी व्यक्त करू नये. गिरीश महाजनांनी इथंही सरकारवाड्याला त्यांचे काही <clears throat> चाटू पाठवले होते आणि सांगितलं होतं की बाबा रिपोर्टिंग करा काय चालू आहे. जेव्हा त्यांना कळलं की इथं वंचित बहुजन आघाडी आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत त्या ठिकाणी गिरीश महाजनांनी माफी मागितली आहे, परंतु माफी ही आमच्यासाठी पुरेशी नाही आहे. गिरीश महाजन यांच्यावरती पोलीस प्रशासनानं अॅट्रॉसिटी अंतर्गत तमाम आंबेडकरी प्रेमींच्या भावना दुखवल्या आहेत, संविधानाचा अवलंबन विटंबन केलं आहे. त्या दृष्टीनं गिरीश महाजनवरती ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे, गिरीश महाजनचा मंत्रिपदाचा दर्जा रद्द झाला पाहिजे. आणि आज नाशिकमध्ये जो हैदोस गिरीश महाजन नावाच्या माणसाने घातलाय, हे जळगावचं पार्सल जळगावला परत केलं पाहिजे, या आमच्या नाशिककरांच्या भावना आहेत. आणि आज जी घोडचूक गिरीश महाजन यांनी केलेली आहे, या घोडचुकीला आंबेडकरी समाज, संविधानवादी समाज, पुरोगामी फुले शाहू आंबेडकरांना मानणारा समाज कधीही माफ करणार नाही आणि हीच आमची भूमिका आहे. आणि म्हणून गिरीश महाजन जोपर्यंत गिरीश महाजनवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन चालू ठेवणार आहोत. आणि ताईंना जी भूमिका मांडली, ताईंच्या प्रत्येक भूमिकेशी वंचित बहुजन आघाडी आणि इथला नाशिकमधला संविधानवादी प्रत्येक नागरिक त्यांच्या बाजूने ठामपणे उभा राहील.
संभाजी ब्रिगेड संभाजी ब्रिगेडचे प्रफुल्ल दादा आहेत. दादा, काय तुम्ही आता सगळं बघितलं असेल, काय हे सगळं प्रकरण, तुमची संभाजी ब्रिगेडची काय भूमिका असणार आहे?
जय जिजाऊ, जय भीम. आज जाधव मॅडमांनी जी भूमिका घेतली आहे, खरं तर सर्व पुरोगामी चळवळीच्या आणि इतरही महिलांनी ताईंना ॲप्रिशिएट केलं पाहिजे. एका सरकारी हुद्द्यावर असताना देखील अशा पद्धतीचा विद्रोह करून नाशिकचे फक्त नाममात्र असलेले कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांना जो जाब विचारलाय, ताईंच्या भूमिकेशी आम्ही शंभर टक्के सहमत आहोत. संभाजी ब्रिगेड म्हणून जिजाऊ शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेची एकनिष्ठता असणारे आम्ही लोक आहोत. ताईंनी घेतलेल्या भूमिकेबद्दल आम्ही शंभर टक्के जोपर्यंत ही लढाई चालू राहील तोपर्यंत आम्ही सोबत असू. यानंतर अहो गिरीश भाऊ, आता किती थैमान तुम्ही घालणार आहात? जिथं नाही तिथं तुमच्या नावाची बदनामी चालू आहे. हो अहो, आजच्या दिवशी जर बाबासाहेबांचं नाव तुम्ही घेणार नसाल तर मग नाव कोणाचं घ्यायचं आहे तुम्हाला? परत एकदा देवा भाऊ आणि नमो नमो करणार आहात का? हा आमचा खऱ्या अर्थानं सवाल आहे. गिरीश भाऊ, आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे किंवा सूचना आहे. संविधानवादी समाज, पुरोगामी चळवळीचा समाज हा एका विचारधारेवर, एका आयडिओलॉजीवर काम करणारा समाज आहे. आम्ही तुमचा आज सन्मान ठेवणार होतो. तुमचा आज इथले सरकारी अधिकारी कर्मचारी जे तिथं कोणी होते ते तुमचा सन्मान निश्चितपणे करणार होते. पण तुम्हाला प्रजासत्ताक दिनी सुद्धा बाबासाहेबांचा विसर पडतो, हे कसं होतं? हे जाणीवपूर्वक ठरवून केलेलं नसतं का? हे रेशीम बागेतून आलेली ही विचारधारा तुम्ही जी पोचताय त्याचा निषेध आम्ही या निमित्तानं करतो आणि आम्ही जाधव मॅडमांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत हे या निमित्तानं ठाम सांगतो. जय जिजाऊ, जय भीम.
सर्वांना नाशिकरांना विनंती करतो की सगळ्यांनी सरकारवर पोलीस चौकीत यायचं आहे आणि ताईला सपोर्ट करायचा आहे. सगळ्या नाशिककरांचे जे काही फुले शाहू आंबेडकरला मानणारा वर्ग आहे त्यांनी सर्वांनी. दादा पुढे या, तुमचं नाव सांगा.
मी संदीप मोरे, भीम आर्मी आझाद समाज पार्टी. आज जो प्रकार या नाशिकमध्ये घडला, आपण इतके दिवस नाशिकची ओळख एक चळवळीचा बालेकिल्ला म्हणून आपली या नाशिकची ओळख असताना सुद्धा आज एक जळगाववरनं आलेलं पार्सल या ठिकाणी येऊन बाबासाहेबांचा अपमान करतंय आणि आपल्या आंबेडकरी समाजाची भावना दुखवतंय, तर याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. आणि ज्या कर्मचारी असूनही, अंगावर वर्दी असूनही बाबासाहेबांचं नाव न घेतलं आणि एका मंत्र्याच्या विरोधात जाण्याची धमक ज्या ताईंनी केली त्यांचा त्यांना आम्ही या ठिकाणी सर्व भीमसैनिकांच्या वतीने सॅल्यूट करतो, त्यांचे आभार मानतो. आणि जोपर्यंत गिरीश महाजन यांच्यावर ताईंच्या मागणीप्रमाणे ॲट्रॉसिटी दाखल होत नाही तोपर्यंत संपूर्ण नाशिकमधील जो काही भीमसैनिक आहे, जी काही आंबेडकरवादी जनता आहे, संविधानवादी जनता आहे, बा संविधानाला मानणारी लोक आहे, ते या ठिकाणावरून हलणार नाही. जोपर्यंत गिरीश महाजन यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील. त्यासाठी मग या ठिकाणी आम्हाला दिवस रात्र बसावं लागलं तरी आम्ही या ठिकाणी बसायची आमची तयारी आहे. आम्ही या ताईंना आमच्या सर्व भीमसैनिकांच्या वतीने आज या ठिकाणी ग्वाही देतो की ताई, जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही, जोपर्यंत या मंत्री गिरीश महाजनवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होत नाही, हे सर्व भीमसैनिक, माझे सहकारी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष, आमचे भीम आर्मीचे मुकेश गांगुर्डे, त्यानंतर ताराभाऊ, असे सर्वच सैनिक, संभाजी ब्रिगेडवाले, हे सर्व भीमसैनिक आणि बाबासाहेबांना संविधानाला मानणारे लोक या ठिकाणी आहेत. ही सर्व लोक आपल्यासोबत आहे आणि शेवटपर्यंत या लढाईमध्ये आम्ही आपल्यासोबत आहोत अशी आम्ही ग्वाही देतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो.
जातीवादी गिरीश महाजन मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
जातीवादी गिरीश महाजन मुर्दाबाद, अरे आर एस एस मिलावट मुर्दाबाद.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
गिरीश महाजन चले जाओ, गिरीश महाजनचा धिक्कार असो.
चले जाओ, चले जाओ. धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे जातीयवादी गिरीश महाजनचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय,
या जातीयवादी गिरीश महाजनचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जातीयवादी मंत्री गिरीश महाजनना राजीनामा दिलाच पाहिजे.
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे,
जातीयवादी गिरीश महाजनना राजीनामा दिलाच पाहिजे.
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
गिरीश महाजन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अरे होश में आके बात करो,
बात करो, बात करो.
अरे बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी,
नहीं तो जूती खानी होगी.
खानी होगी, खानी होगी.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
भारतीय लोकशाही जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
भारतीय लोकशाही जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
भारतीय संविधान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा,
मुर्दाबाद. गिरीश महाजन मुर्दाबाद. संविधान जिंदाबाद. लोकशाही जिंदाबाद. हिटलरशाही मुर्दाबाद.
आज संविधान दिन आहे, सव्वीस जानेवारी. अ, सगळ्यांना अ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय सम्राट अशोका. अ, माझं म्हणणं एकच होतं की आज सव्वीस जानेवारी एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी संविधान अ, लागू झालं होतं. तर अ, आज जो काही आपण हा दिवस साजरा करतो आहे प्रजासत्ताक दिन, हा फक्त भारतीय संविधानामुळे करत करत आहोत. जर भारतीय संविधानच नसतं तर आज आपण एका छताखाली सर्व धर्मीय लोक जमलोच नसतो आणि हा जातीभेद राहिलाच नसता. तर माझं एकच म्हणणं होतं की अ, गिरीश महाजन यांनी, मंत्री महोदयांनी अ, शिवाजी महाराजांचा जयघोष केला, संभाजी महाराजांचा जयघोष केला, मग बाबासाहेबांचा असा काय गुन्हा होता का? बाबासाहेबांना का असं मुद्दामून डावललं जातंय की हा असं हे खूप म्हणजे त्यांनी असं करायला नको होतं. म्हणजे परेड चालू होती ग्राउंडवर आणि परेड चालू असताना जेव्हा घोषणा दिल्या गेल्या की अ, स- अ, छत्रपती शिवाजी महाराजांची जय घातली गेली, परत अ, संभाजी महाराजांचं नाव घेतलं गेलं, आता बाबासाहेब त्यांची अ, घोषणा केली जाईल, पण तसं झालंच नाही. असं रक्त उफाळून येत होतं, परंतु एक जाण्याची वाट बघत होतो की कधी आपली परेड सुटेल आणि मंत्री महोदयांना आपण त्यांना हा जाब विचारू किंवा त्यांनी असं का केलं आपण विचारू. म्हणजे अ, आमच्या मॅडम तिथवर पोहोचल्या, त्यांची धावपळ होती, त्यांच्या पाठीमागे मी पण गेली की अ, त्यांना माईक मिळावा आणि त्यांनी हे त्यांना सांगावं की का झालं असं की बाबासाहेबांचं नाव का घेतलं गेलं नाही. तर अ, मला एकच सांगायचं आहे सर्व जनतेला की ज्या संविधानामुळे आपण आहोत त्या संविधानाचे आपण सगळे रक्षक आहोत. तुम्ही मानलं अगर नाही मानलं तरी सुद्धा हा देश भारतीय संविधानावरच चालणार आहे. आम्हाला मनुस्मृती नको आहे, आम्हाला फक्त संविधान हवं आहे आणि लोकशाही हवी आहे. लोकशाही वाचवण्यासाठी आम्हाला जे करता येईल आम्ही ते करू.
आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधान लिहिलं त्या संविधान निर्मात्याचा विसर गिरीश महाजनला पडलाय. गिरीश महाजनची अक्कल ठिकाण्यावर आणण्याचं काम आज एका पोलीस महिला कर्मचारी भारतीय महिलेने केलंय आणि आम्ही तिला सॅल्यूट करतो. ती खरी भारताची सैनिक आहे. तिला सहन झालं नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि नाशिकचा पालकमंत्री बाबासाहेबांना विसरतो, बाबासाहेबांचं नाव घेतच नाही, ज्यांचं काही योगदान नाही त्या महापुरुषांचं नाव आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जाणीवपूर्वक टाळलं. लाज वाटली पाहिजे गिरीश महाजन.
आणि जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विसर पडला असेल तर लक्षात आणून द्यायला गिरीश महाजन काही वेळ लागणार नाही, लक्षात ठेवा. काही तासात जर माफी मागितली नाही तर राज्यभर ऑल इंडिया पॅन्थर सेना या मुद्द्याला घेऊन रान पेटवल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. मुख्यमंत्र्यांना आमची मागणी आहे, असा बिंडोक पालकमंत्री तात्काळ हटवा, पदावरून काढून टाका गिरीश महाजनला. हे बिंडोकपणाचं लक्षण आहे. त्या महिला कर्मचाऱ्यांनी, भारतीय महिलेनी तिथं यांना लक्षात आणून दिलंय, तिचा सन्मान करा, तिचं स्वागत करा, तिलाच पोलीस धरतायत. पण तिने सांगितलं सस्पेंड झालं तरी चालेल, पण बाबासाहेबांचा विसर पडू देणार नाही. ही भारतीय महिला आहे, हा भारत आहे, प्रथमता भारतीय आणि अंतिमता भारतीय, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ब्रीद वाक्य आहे. हे लक्षात आणून दिलं आमच्या महिलेने. आणि गिरीश महाजन सारखे टवाळखोर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर विसर पडला असेल ना गिरीश महाजन, जळगाव नाशिक मधून तुम्हाला सुद्धा जनतेच्या डोक्यातून काढायला वेळ लागणार नाही. आजपर्यंत आम्ही सिरियस घेतलेलं नाही, पण बाबासाहेबांबद्दल जर ही भावना तुमची असेल तर तुम्हाला सिरियस घ्यायला वेळ लागणार नाही. ज्या महिलेने हा आवाज उठवला कर्मचाऱ्यांनी, तिचा सन्मान करा, स्वागत करा. पण जर तिला सस्पेंड केलं, तिच्यावर जर कोणती कारवाई केली तर याद राखा, त्या ठिकाणी आम्ही कुणालाही सोडणार नाही. गिरीश महाजनचा राजीनामा घ्या, पालकमंत्रीपद काढून घ्या. आणि गिरीश महाजननी जर माफी नाही मागितली तर त्या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय सुद्धा आम्ही शांत बसणार नाहीत. मी निषेध करतो अशा पालकमंत्र्याचा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात आहे, जाणीवपूर्वक नाव घेतलेलं नाही. ही भाजपाची विचारसरणी, ही आर एस एसची विचारसरणी आहे. हा मनुवाद आहे की बाबासाहेबांना नाकारलं जात आहे प्रजासत्ताक दिना दिवशी, याचा आम्ही निषेध करतो. आणि गिरीश महाजननी तात्काळ माफी मागावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.